उमेदवारी जाहीर व्हायला थोडा उशीर होऊनही भिवंडी लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बाळ्यामामा अर्थात सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांनी प्रचारात प्रचंड मुसंडी मारली असून मतदारांचा उत्स्फूर्त सहभाग हे या दौऱ्याचे वैशिष्ट्य ठरत आहे. तळागाळातील आणि सर्वच विभागांमध्ये कोणताही गाजावाजा न करता केलेल्या निस्वार्थ कार्याची फलनिष्पत्ती या निमित्ताने दिसून येते. नुकतेच शहापूर तालुक्याच्या दौऱ्याची सुरुवात शहापूर शहरातून आटगाव, बिरवाडी, कसारा, वाशाळा, तळवडा, डोळखांब, खराडे, चांग्याचा पाडा, शेणवा, सापगाव येथील नागरिकांची भेट घेत वासिंद येथे दौऱ्याची सांगता झाली. संतकृपा लॉन्स खर्डी येथे झालेल्या प्रचारसभेत माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी शिवसेना राष्ट्रवादी फोडणाऱ्या भाजपाच्या विघातक नीतीचा धिक्कार करत मोदी सरकारऐवजी भारत सरकार आणण्याचे आवाहन केले. नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि कपिल पाटील यांचा खरपूस समाचार घेत बाळ्यामामांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचे आवाहन यावेळी त्यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे यांनी कपिल पाटील यांच्या निष्क्रियतेविषयी तसेच केंद्र आणि राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणांचा आढावा घेत गद्दारांना गाडून टाकण्याचे आवाहन केले. या दौऱ्यात माजी आमदार पांडुरंग बरोरा, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा संघटिका रश्मी निमसे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, सचिव रवींद्र लकडे, काँग्रेसचे दिलीप अधिकारी, राष्ट्रवादीचे शरद पवार पक्षाच्या विभागीय अध्यक्षा विद्या वेखंडे, सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष अविनाश थोरात, तालुका अध्यक्ष मनोज विशे यांच्यासह शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्टिक पक्ष आणि इतर घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बाळ्यामामा समर्थक मोठ्या प्रमाणात सहभागी होते. शहापूर तालुक्यातील विविध विभागातील प्रतिसाद पाहता बाळ्यामामा शहापूरमध्ये मोठा लीड घेतील असे वातावरण यावेळी दिसत आहे.